नमस्कार, मी मुस्कान तांबोळी. आपण पाहतात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. सराईत गुन्हेगारावर MPDA कायद्यान्वये कारवाईस यश. karad शहर police ठाण्याची उल्लेखनीय कामगिरी. karad शहर police ठाणे अभिलेखावरील कुख्यात गुंडाने karad शहरात विविध प्रकारचे 10 गुन्हे करून त्याच्यावर वेळोवेळी प्रतिबंधात्मक कारवाई करूनही तो प्रशासन व न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन करीत गुन्हे करून शहरात दहशत माजवीत असल्याने त्याच्यावर परिणामकारक प्रतिबंधक कारवाई व त्यास त्याचे गुन्हे करण्याचे सवयीतून परावृत्त करण्याकरिता karad शहर police ठाण्याचे प्रभारी अधिकारी वरिष्ठ police निरीक्षक के.एन. पाटील व त्यांच्या सहकार्यांनी police अधीक्षक सातारा समीर शेख, अपर police अधीक्षक श्रीमती आचल दलाल मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा दंडाधिकारी सातारा माननीय जितेंद्र डुडी यांचे कार्यालयास उपविभागीय police अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्फतीने प्रस्ताव सादर केलेला होता. त्याची चौकशी उपविभागीय police अधिकारी पाटण विभाग पाटण श्रीमती सविता गर्जे, उपविभागीय police अधिकारी अमोल ठाकूर यांनी करून प्रस्तावाची चौकशी व कार्यवाहीनंतर MPDA कायद्यान्वये स्थानबद्ध आदेश पारित झाल्यानंतर नमूद इसम हा परागंदा झाला होता. त्याचा शोध घेऊन त्यास पुणे येथे ताब्यात घेऊन त्यास सातारा जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये स्थानबद्ध करण्यात आलेले आहे. जिल्हा दंडाधिकारी सातारा यांचे सदर स्थानबद्ध आदेशास आज रोजी सचिव गृह विभाग मंत्रालय मुंबई यांचे समक्ष सुनावणी होऊन त्यामध्ये 1 वर्षाकरिता कुंदन जालिंदर कराडकर राहणार गजानन हाऊसिंग सोसायटी karad याचा स्थानबद्ध आदेश कायम केला आहे. संपूर्ण कोल्हापूर police परिक्षेत्रामध्ये सातारा जिल्ह्यातूनच सदरची कारवाई करण्यात आल्याने यामध्येही karad शहर police ठाण्यांनी आघाडी घेतली आहे. सदरचा MPDA प्रस्ताव मंजूर झाल्याने karad शहर police ठाणे कार्यक्षेत्रातील सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याचे काम के.एन. पाटील व त्यांच्या सहकारी करीत आहेत. karad शहर police ठाणे हद्दीतील गुन्हेगारांचा अभिलेख पडताळणीचे काम चालू असून अशा प्रकारे कोणी निष्पन्न झाल्यास यापुढील काळात त्यांच्यावरही अशाच प्रकारे कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा वजा आवाहन वरिष्ठ police निरीक्षक के.एन. पाटील यांनी केला आहे. यापुढील काळातही अशा कारवाईमध्ये सातत्य ठेवण्यात येणार असल्याचेही कळविले गेले आहे. या कारवाईमुळे karad शहरातील गुन्हेगारांची तंतरली आहे. सदरची कामगिरी जिल्हा दंडाधिकारी सातारा जितेंद्र डुडी, समीर शेख police अधीक्षक सातारा, आचल दलाल मॅडम अपर police अधीक्षक सातारा, निवासी उपजिल्हाधिकारी श्री नागेश पाटील, अमोल ठाकूर उपविभागीय police अधिकारी karad विभाग karad, के.एन. पाटील वरिष्ठ police निरीक्षक karad शहर police ठाणे, अरुण देवकर वरिष्ठ police निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली karad शहर police ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक police निरीक्षक गणेश कड व police अंमलदार सहाय्यक police उपनिरीक्षक संजय देवकुळे, police हवालदार अमित सपकाळ, police अंमलदार आनंदा जाधव, सोनाली पिसाळ यांनी केलेली आहे. police अधीक्षक समीर शेख.
अप्पर police अधीक्षक कांचन दलाल मॅडम यांनी karad शहर पोलिसांचे अभिनंदन केलेले आहे.